मुंबई महाराष्ट्राची नाही म्हणणाऱ्या भाजप नेत्याला संजय राऊतांनी सुनावलं. राज ठाकरेंचा शब्द वापरला, म्हणाले कोण अण्णामलाई. एकीकडे मुंबई मराठी माणसाची की आणखीन कोणाची या मुद्द्यावरून राज्यातील राजकारण तापलेले असतानाच आता या वादात तामिळनाडू येथून मुंबईत प्रचारासाठी आलेल्या भाजप नेत्याच्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. भाजपाचे तमिळनाडू प्रदेशाध्यक्ष के अण्णामलाई यांनी मुंबईचा उल्लेख बॉम्बे असा करत हे शहर महाराष्ट्राचे नाही अशा वक आशयाचे वक्तव्य केल्याने राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. आणि या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी शिवाजी पार्क येथील जाहीर सभेत अण्णामलाई यांचा तीव्र शब्दात समाचार घेतला. rajthackeray यांनी म्हटलं आहे की मुंबईत रसमलाई आली होती, म्हणे मुंबई आणि महाराष्ट्राचा काय संबंध, अरे तुझा काय संबंध आहे इथे यायचा, अशा शब्दात त्यांनी अण्णामलाई यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची अण्णामलाई यांच्यावर टीका करताना जीभ घसरल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज सोमवारी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केले. यावेळी त्यांनी के अण्णामलाई यांनी केलेल्या वक्तव्याबाबत विचारलं असता संजय राऊत यांनी म्हटलं आहे की अण्णामलाई कोण आहे, भाजपाने आमच्यावर फेकलेले हे मुंगळे आहेत असा खरपूस समाचार त्यांनी घेतलेला आहे. आता संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यावर भाजप नेते काय प्रतिक्रिया देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
हो, मग स्वतःला शिवसेना म्हणून घेणारा eknathshinde त्याच्यावरती काय म्हणणं आहे? नाही, मला खरोखर समजून घ्यायचं आहे की मुंबई महाराष्ट्राची नाही असं सांगणारा भाजपा नेता पुन्हा पुन्हा आम्हाला धमक्या देतो आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री जे मा मराठी माणसाचं मीठ खातायत त्यांची याच्यावर भूमिका काय आम्ही बघू. असे अण्णा गन्ना मलाई खूप आले आणि गेले, बरं का? हां, ही रसमलाई आहे, काल म्हणाले ना राजसाहेब, अशा मलया खूप खातात. मुंबईत यांना बोलवता आणि वातावरण खराब करतात हे लोक, भाजपचे लोक. ही चाचपणी सुरू आहे मुंबई तोडण्यासाठी. अण्णामलाई काय सांगतो साला भडवा, काय सांगतो अण्णामलाई मी परत येणार? कोण आहे अण्णामलाई हा? याची अवकात काय आहे या अण्णामलाईची? कोण आहे हा की आम्हाला धमक्या देतो मराठी माणसाला? हा, त्याला त्याच्या राज्यात कोणी विचारत नाही, त्याच्या राज्यात. हे भाजपने आमच्यावर फेकलेले मुंगळे आणि डेंगळे आहेत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.